माझा प्रश्न विचारायचा आहे, रात्री 12 नंतर असं कार्यकर्त्यांना काय सांभाळावं लागतं?
बऱ्याच वेळा काही लोकांनी तो विनोदाने भाग घेतला, काही लोकांनी त्याच्यावर ट्रोल पण केला. वास्तविक पाहता एखादा दिवसा एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडली, ॲक्सिडेंट झाला, तर मदत करणारे हजारो हात असतात. पण रात्री अपरात्री एखादी घटना घडल्यानंतर तिथं मदत करणारं कुणीच नसतं. मी ज्या दिवशी 26 तारखेला वर्धापन दिनाच्या दिवशी बोललो, वर्धापन दिनाच्या दिवशी 10 तारखेला बोललो, त्याच्या आदल्या दिवशी बोदवड तालुक्यातील लोक, लहान लहान मुलं, 5वी 6वी 7वीचे मुलं, एक 13 मुलं IPL पाहण्यासाठी पुण्याला आलती. IPL पाहण्यासाठी पुण्याला आल्यानंतर 11 वाजता पुण्यातून निघले. जेवण एका ठिकाणी 2 वाजता काहीतरी जेवण केलं आणि आमच्या नेवासा फाट्याच्या तिथे ॲक्सिडेंट झाला. त्यांच्याकडे क्रुझर गाडी होती, बंद ट्रकला जाऊन धडकली, त्या ड्रायव्हरला झोप आली. मला रात्री 2:30, एक 3 3:30च्या दरम्यान फोन आला का असे असे ॲक्सिडेंट झाला आहे आणि काहीतरी मदत त्यांना पाठवली पाहिजे. मला फोन आल्यानंतर मी रात्री फोन घेतल्यानंतर मी आमच्या ते केतन काळे नावाचा आमचा युवकचा कार्यकर्ता आहे, त्याला फोन केला. पहिलं घटनास्थळी जा, त्या सगळ्या पोरांना हॉस्पिटलला, तिथं काळे हॉस्पिटलला ॲडमिट केलं. एक मुलगा सिरियस होता, त्या मुलाला, सिरियस मुलाला आम्ही नगरला साईदीप हॉस्पिटलला तिथं लगेच ॲम्ब्युलन्स करून पाठवलं. एक मुला तर डेथ झाली, बाकी मुलांना तिथं उपचार त्या ठिकाणी केले. सांगायचं तात्पर्य, रात्री अपरात्रीसुद्धा मदत जो करतो तो खऱ्या अर्थाने पवारसाहेबांचा मावळा, असं मी त्या दिवशी म्हटलो. तुम्ही पहा, मी तर बऱ्याच वेळा आम्हाला पण मला बरेच लोक सल्ले देतात की रात्री 10 नंतर मोबाईल बंद करून झोपलं पाहिजे, सकाळी उठलं पाहिजे निवांत, आणि सकाळी उठल्यानंतर तुम्ही फोन चालू करा. रात्री अपरात्री अशा काही घटना घडतात. एखादा रात्री समज ॲक्सिडेंट झाला, ठीक आहे, मला पण वाटतं की आपण दिवसभर धावपळ केली, आराम केला पाहिजे. पण रात्री एखादा 2:30-3 वाजता ॲक्सिडेंट झाला आणि माझ्यासारख्याला फोन आला, जर मी फोन नाही उचलला, मी फोन उचलला नाही आणि त्याला वेळेत जर मदत पोचली नाही आणि त्याचा जर जीव गमावा लागला त्याला, तर मग हे कशासाठी राजकारण समाजकार्य करायचं? अरे तुम्ही जर तत्पर एखाद्याला जर तुम्ही मदत पोचू शकले आणि त्याचा जर जीव वाचला तर यातच खऱ्या अर्थाने समाजसेवा आहे आणि यातच खऱ्या अर्थाने परमेश्वर आहे.
म्हणजे थोडक्यात वेळकाळ न बघता काम करणं.
हा, छोट्या छोट्या गोष्टी. आता रात्री माझ्याकडे, रात्री मला एक 3-3:30 वाजता कालच रात्री मला एक फोन आला. आमच्या शेंडी बायपासला एक ट्रकवाल्याला एका पोलिसांनी अडवलं आणि त्या ट्रकवाल्याला जायचं होतं पाथर्डीला आणि तो पोलीस म्हणायचा तुम्ही बायपासने असं तुम्ही इकडं नगर रोडला, नगर पुणा रोडला लागा आणि त्याला त्या रोडने, शॉर्टकट रोडने आमच्या भिंगार चौकातून त्याला जायचं होतं कुठं पाथर्डीला. तर त्याची रात्री गाडी अडवली. मी फोन केला, मला फोन उचलला, मी फोन उचलल्यामुळे ड्रायव्हरला त्या पोलिसांना सांगितलं सोडून द्या. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. ॲक्सिडेंट असतो कुठं काही ना काही रात्री अपरात्री सेन्सिटिव्ह घटना असतात, त्याचा काही गैरफायदा पण घेतात. कधी कधी मला रात्री अपरात्री फोन येतो, मी आपण उचलतो, अरे काय कशासाठी काय बोला काय, तर तो सांगतो काय नाही तुम्ही फोन उचलता का नाही यासाठी फोन केला. ठीक आहे, पण या चार लोकांच्या त्रासामुळं घटना घडतात ना. अनेकांना आम्ही रात्र अपरात्री जर उठून मी स्वतः PM हाऊसला जातो, मी स्वतः किती वेळा डेड हाऊसला गेलेलो आहे, हॉस्पिटलमध्ये गेलेलो आहे. माझ्या कायम उशाला गाडीची चावी आणि मोबाईल कायम कानापाशी असतो. अरे तुम्ही राजकारणातले मोठमोठ्याला गप्पा मारायच्या, समाजसेवेच्या गप्पा मारायच्या, मग तुम्ही लोकांना तत्पर लोकांसाठी 24 तास 365 दिवस देण्याची तयारी ठेवली पाहिजे.